नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखा समाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पहाटे 3 वाजता रोज तुम्हाला जाग येत असेल तर ही साधी गोष्ट नाही. या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. पहाटे 3 वाजता अचानक जाग येणं यामागे काहीतरी देवी संकेत असतात. रात्री एक झोप झाल्यावर काही वेळ पहाटे किंवा मध्यरात्री जाग येते. काही वेळ अचानक एखादी स्वप्न पडून किंवा काही आवाजामुळे झोप मोडते. कधी कधी असं होत असेल तर आपल्या मागे सामान्य कारण असू शकते. कधीतरी असं होत असेल तर त्यामागे काही सामान्य कारण असू शकते. मात्र ठराविक वेळेत किंवा ठराविक वेळेमध्ये म्हणजे पहाटे 3 वाजता जाग येत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. जुन्या काळातले लोक सकाळी पहाटे उठत होते. ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, उठून त्यांची कामे करत असत. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटेचे 3 ते 5 वाजेचा कालावधी. हा कालावधी देवी देवतांचा कालावधी समजला जातो. या वेळेत सृष्टीतही शांतता पसरलेली असते. चिंता एकाग्रता होऊन ब्रह्ममुहूर्तावर देवी देवतांचे जप करतात. सध्याच्या जीवनशैली उठण्याची व उठण्याची वेळ बदललेल्या आहेत. मात्र काही लोकांना सातत्याने ब्रह्ममुहूर्तावर जाग येते. तसं घडत असेल तर तो देवी संकेत असू शकतो. तुम्हाला काही सांगण्यासाठी किंवा संदेश देण्यासाठी हे घडू शकते. पहाटे 3 वाजता जाग येणे म्हणजे तुम्हाला देवाचेच काही संकेत आहे. पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंत तुम्हाला नेहमी जाग येत असेल तर उठून तुमच्या इष्ट देवतेची पूजा करा. काही शक्ती तुमच्याकडे येण्याची वाट पाहत असू शकते. त्यामुळे या काळात तुम्ही देवाची आराधना करावी. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व आहे. ब्रह्म म्हणजे परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ. या काळात शरीरात नवीन ऊर्जा असते, उत्साह असतो, विशेष करून सकारात्मक ऊर्जा असते. या काळात सगळे देवी देवता पृथ्वीवर भ्रमण करत असतात असं मानलं जातं. त्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी पूजा किंवा आराधना करण्यासाठी हा शुभ मुहूर्त मानला जातो. सकाळचा ब्रह्ममुहूर्त सकाळी 3 ते 5 या वेळेत ब्रह्ममुहूर्त असंही मानले जाते. या ब्रह्ममुहूर्तावर रोज तुम्हाला जाग येत असेल तर ही साधी गोष्ट नाही. तुम्ही उठून देवीची आराधना करावी अशी यामागे इच्छा असू शकते. काही शक्ती तुम्हाला मिळाव्यात म्हणून तुमची वाट पाहत असू शकते.
म्हणजे यामागे काही संकेत असतात जे आपल्याला सोबत चांगलं होणार आहे. हे संकेत आपल्याला देवदेवता देत असतात या वेळेमध्ये ब्रह्ममुहूर्तावर. ही निसर्गातील सकारात्मक संकेत असतात. त्याद्वारे तुम्हाला सुख, समृद्धी, धन धान्य प्राप्त होते. म्हणून या काळात जाग आली तर देवीचे नामस्मरण करावे, त्यांच्या साधनेत वेळ घालावा. अनेकांना या गोष्टी सामान्य वाटतात किंवा त्यामागचा अर्थ समजत नाही. या काळात जाग आल्यावर काही जण भूक लागली म्हणून खातात, मात्र तसं करू नका. आरोग्याचे दृष्टीने ते हानिकारक असते. यामुळे पचनक्रियेवर ताण येतो व अनेक आजार मागे लागू शकतात. या ब्रह्ममुहूर्ताच्या काळात जाग आल्यावर मनात नकारात्मक विचार आणू नये. यामुळे संपूर्ण दिवस तुम्ही ताणतणावाखाली राहू शकतात, मानसिक त्रास होऊ शकतो. हा काळ शांत व प्रसन्न असतो, त्यामुळे दिवसभर तुम्हाला पार पाडायच्या कामाचे नियोजन या काळात करावे. सकारात्मक विचार करावा. दिवसभर जे जे चांगले काम असन आपले ते या सकाळच्या वेळेस त्याचे ध्यान करावे, म्हणजे तुमचे काम छान होईल. वारंवार ब्रह्ममुहूर्ताच्या काळात जाग येत असेल तर त्यामुळे घाबरून जाऊ नका. उलट नामस्मरण करा, जप करा, देवीची आराधना करा. यामुळे तुम्हाला प्रसन्नता वाटेल, सकारात्मक सुरुवात होईल. 3 वाजता जाग येणं पहाटे म्हणजे तुमचं मोठं भाग्य बदलणार आहे. यामागे असे संकेत असतात. जर तुम्हाला असं वाटतं की फक्त झोप न लागल्याची गोष्ट आहे तर असं अजिबात नाही. त्यामागे स्वामी सांगतात खरी कहाणी, जी की कदाचित तुमचं आयुष्य बदलू शकते. आपल्या प्राचीन शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मध्यरात्रीची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताच्या आधीचा तास मानला गेलेला आहे. म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या आधीची वेळ म्हणजे 3 वाजता, याला ब्रह्ममुहूर्ताचा आधीचा तास मानलेला आहे. रात्री 3 वाजता ही वेळ खूप पवित्र आणि दैवी मानली जाते. या काळात मन, आत्मा आणि देवी ऊर्जा सर्वात जास्त सक्रिय असते. म्हणून स्वामी सांगतात, या वेळेत जाग आली की मन अस्वस्थ होतं, बेचैन वाटते, कधी भीती वाटते. पण हा खरा तर आहे देवी शक्तीचा इशारा, म्हणजे आपल्या स्वामींचा इशारा. म्हणजे तुम्हाला सकाळी स्वामी उठून काहीतरी खास समाधान किंवा प्रार्थना करण्यासाठी उठवत असतात. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमी सांगितलेले की भक्तांनो, जेव्हा जाग आली तेव्हा नामस्मरण करा, त्या क्षणी देवी कृपा सहज मिळते. असा अनुभव ज्यांना येतो त्यांनी स्वामी सेवा जास्तीत जास्त त्या वेळेत केली तर त्यांना खूप लाभ मिळतो. कल्पना करा की तुम्ही मध्यरात्री डोळे उघडून जय जय स्वामी समर्थ मंत्र, जय जय स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत आहात. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा मंत्र त्या क्षणी तुमची प्रार्थना थेट विश्वापर्यंत पोहोचते. त्या क्षणी तुमची प्रार्थना स्वामीपर्यंत, विश्वापर्यंत पोहोचते, कारण त्या वेळेला देवी शक्ती तुमच्या जवळ असतात. म्हणून या वेळेमध्ये मोबाईल हातात घेऊ नका, घाबरू नका. उलट डोळे मिटून स्वामींचं नामस्मरण करा. एका भक्ताला रोज रात्री 3 वाजता जाग यायची. त्याला नेहमी प्रश्न पडायचा, हे काय होतंय माझ्यासोबत? एकदा त्याने स्वामी समर्थांचे नावाने मंत्र जप सुरू केला आणि काही आठवड्यातच त्याचे आयुष्य बदलून गेले. त्याला सर्व कामामध्ये यश आले. त्याच्या घरात सुख शांती लाभली. हा देवी शक्तीचाच प्रकार आहे. सकाळी पहाटे 5 ते या वेळेत तुम्ही जेवढं देवांचे नामस्मरण कराल, तुम्ही ज्या पण देवाची सेवा करत असाल त्या देवांचे नामस्मरण तुम्ही या वेळेत करू शकतात. तुम्हाला याची प्रचिती अवश्य येईल. हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.